दूध उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा, शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन, वाचा मंत्रिमंडळाचे निर्णय. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर प्रथमच आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास विनंती आहे. चला तर बघू आज नवीन काय विशेष. मुंबई, गेल्या काही दिवसापासून दुधासाठी पाच रुपये अनुदान मिळावे अशी मागणी सुरू होती. दरम्यान आज राज्य सरकारने शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला आहे. राज्य मंत्रिमंडळाची बैठक आज झाली. या बैठकीत महत्त्वाचे दहा निर्णय घेण्यात आले. या दुधासाठी शेतकऱ्यांना पाच रुपयाचे अनुदान तर शिवडी ते न्हावाशेवा सागरी सेतूवर दोनशे पन्नास रुपयाचा टोल निश्चित केला आहे. तर विदर्भातील सिंचन अनुशेष दूर करण्यासाठी वैनगंगा नळगंगा प्रकल्पास पाणी उपलब्धतेची अट शिथिल करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आज राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीत महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. यात शेतकरी तसेच विदर्भातील सिंचन, पॉवरलूम अशा अनेक विषयांवर निर्णय घेता घेण्यात आले. तसेच गेल्या काही महिन्यांपासून राज्यात शासकीय कर्मचाऱ्यांचे जुन्या पेन्शनसाठी आंदोलन सुरू होते. आता दोन हजार पाच पूर्वीच्या शासकीय कर्मचाऱ्यांना सरकारने मोठा दिलासा दिला आहे. नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीच्या जाहिरातीनुसार नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर रुजू शासकीय कर्मचाऱ्यांना जुन्या निवृत्ती वेतन योजनेचा पर्याय देण्याचा निर्णय सरकारने आज घेतला आहे. वाचा मंत्रिमंडळ निर्णय बैठकीतील निर्णयांची यादी. एक, शासकीय कर्मचाऱ्यांना दिलासा. नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीच्या जाहिरातीनुसार नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर रुजू शासकीय कर्मचाऱ्यांना जुन्या निवृत्ती वेतन योजनेचा पर्याय, वित्त विभाग. दोन, अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा अटल सेतूसाठी पथकर निश्चित, कारसाठी दोनशे पन्नास रुपये, नगर विकास विभाग. दूध उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा, दुधासाठी पाच रुपये प्रति लिटर अनुदान, दुग्ध व्यवसाय दुग्ध व्यव व्यवसाय विकास. चार, विदर्भातील सिंचन अनुशेष दूर दूर करण्यासाठी वैनगंगा नळगंगा प्रकल्पास पाणी उपलब्धतेची अट शिथिल करणार, जलसंपदा विभाग. मंत्रालयीन लिपिक टंकलेखकांना दरमहा पाच हजार रुपये ठोक भत्ता, वित्त विभाग. पॉवरलूमला प्रोत्साहन देण्यासाठी इचलकरंजी पॉवरलूम मेगा क्लस्टरला भांडवली अनुदान, चारशे उद्योगांना फायदा, वस्त्रोद्योग.
सात, रेशीम उद्योगाच्या विकासासाठी सिल्क समग्र दोन योजना राबवणार. रेशीम शेतकऱ्यांना मोठा लाभ. वस्त्रोद्योग विभाग. आठ, द्राक्ष उत्पादकांच्या हिताची वाईन उद्योगास प्रोत्साहन योजना सात वर्षासाठी राबवणार. उद्योग विभाग. नऊ, नांदेड बिदर नवीन ब्रॉडगेज प्रकल्पाला वेग देणार. सातशे पन्नास कोटीस मान्यता. परिवहन विभाग. दहा, सहकारी संस्थांच्या अधिकाऱ्यांविरुद्ध अविश्वास प्रस्तावासाठी कालावधी वाढवला. सहकार विभाग. अशीच नवनवीन माहिती मिळवणे कामी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.